स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त आझाद हिंद सेनेचे संस्थापक सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने तसेच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उपतालुका प्रमुख पदी शिवाजी भोयेकर यांची निवड झाल्याबद्दल शिवसेना युवा सेना तारदाळ शहर तसेच मित्रप्रेम गणेशोत्सव मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ व चौकातली पोरं गणेशोत्सव मंडळ व समस्त तारदाळ गावातील तरुण मंडळी तसेच सुज्ञ नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरी या रक्तदान शिबिरात भाग घेऊन श्रेष्ठदान करून समाजाप्रती आपले कार्य बजावण्याचे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख शिवाजी भोयेकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, सुनील पाटील, चंद्रकांत कारंडे, विशाल पवार, सचिन भोसले, सागर नाईक, सुनील भोसले, उत्तम सावंत, विशाल खोचरे, ग्रामपंचायत माजी सदस्य निलेश माने, सचिन माने, संजय वास्कर व आजी माजी पदाधिकारी व सर्व शिवसैनिक यांनी केले आहे. स्थळ व वेळ: दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत कुमार विद्या मंदिर, तारदाळ येथे घेण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना व रक्तदात्यांना विनंती आहे की त्यांनी 26 जानेवारी रोजी रक्तदान करून सहकार्य करावे.
सर्वांना प्रथमतः सस्नेह जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचे पिताश्री, हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजी महाराजांचा स्मृतिदिन, तसेच आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्र बोस यांचा स्मृतिदिन, तसेच आदरणीय जगातील एकमेव हिंदू हृदय सम्राट, जागतिक हिंदूंचे मानबिंदू वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या जयंतीनिमित्त, तसेच आमचे शिवसैनिक श्री शिवाजी भोयेकर यांची उपतालुका प्रमुख पदी निवड झाल्याबद्दल तारदाळ शिवसेना शहर व चौकातली पोरं तरुण मंडळ, तसेच सावंतगल्ली गणेशोत्सव मंडळ आणि गावातल्या तमाम तरुण पिढीतर्फे आणि शिवसेना तारदाळ उद्धव बाळासाहेब गटातर्फे दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त शिवसेनेतर्फे सर्व गावातील नागरिकांना, तरुणांना आवाहन करण्यात येते की सदरच्या ऐतिहासिक घटनांचा औचित्य साधून आपण रक्तदान शिबिराचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले आहे. तरी या रक्तदान शिबिरात गावातील सर्व तरुणांनी आणि रक्तदान करू इच्छिणाऱ्यांनी, आपल्या म्हटलं जातं की रक्तदान श्रेष्ठदान असतं, त्या श्रेष्ठदानात दान करून श्रेष्ठदानाचा आपल्या नशिबी पुण्य घ्यावं आणि या शिवसेना तारदाळ शहराने केलेल्या या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती. दिनांक रक्तदान शिबिर दिनांक 26 जानेवारी रोजी आपले कुमार विद्या मंदिर येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्वांना वेळ त्याची सकाळी 9 ते दुपारी 3पर्यंत राहील, 6पर्यंत राहील. तरी सर्वांना एक विनंती करतो की आपण श्रेष्ठदान करून श्रेष्ठदान करून याचे पुण्य आपल्या पदरी पाडून घ्यावे. जय महाराष्ट्र.